C Marathi, चर्चाही होणारच.
The new English school चंदगडच्या विद्यार्थ्यांनी चंदगड पोलीस स्टेशनला दिलेली शैक्षणिक भेट ही केवळ माहिती घेण्यापुरती मर्यादित न राहता विद्यार्थ्यांच्या मनात कायदा, शिस्त आणि समाज रक्षणाबाबत जागरूकता निर्माण करणारी ठरली. प्राचार्य RP Patil यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे, उपनिरीक्षक शीतल धबाळे, कोळेकर व भिंगारदेवे यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत पोलिसांच्या दैनंदिन कार्यपद्धतीची ओळख करून दिली. महाराष्ट्र पोलीस दलाचा इतिहास, स्थापना, जबाबदारी आणि समाजातील पोलिसांची भूमिका याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी नागरिकांचे हक्क व कर्तव्य, कायदा व सुव्यवस्था राखण्याचं महत्त्व, नियमांचं पालन केल्यानं समाजात सुरक्षितता कशी वाढते यावर अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. आजच्या डिजिटल युगात अत्यंत महत्त्वाच्या ठरणाऱ्या सायबर सुरक्षिततेबाबत मोबाईल व सोशल मीडियाचा सुरक्षित वापर, ऑनलाईन फसवणूक ओळखण्याचे मार्ग याविषयी विद्यार्थ्यांना उपयुक्त माहिती देण्यात आली. याशिवाय वाहतूक नियमांचं पालन, हेल्मेट व सीटबेल्ट वापरण्याचं महत्त्व, सिग्नल पाळण्याची गरज तसेच आपत्कालीन परिस्थितीत 112 100 या क्रमांकावर त्वरित मदत कशी मिळवावी याबाबत प्रत्यक्ष उदाहरणांचं मार्गदर्शन करण्यात आलं. प्रश्नोत्तराच्या सत्रात विद्यार्थ्यांनी विचारलेल्या विविध शंकांचं निरसन पोलीस अधिकाऱ्यांनी समजूतदारपणे केलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना पोलिसांचे सेवाभाव, जबाबदारी आणि समाजासाठीचं योगदान प्रत्यक्ष अनुभवता आलं. त्यामुळे कायद्याबाबत जागरूकता वाढवून पोलिसांविषयी विश्वास, आदर व आपुलकी निर्माण झाली. कार्यक्रमाच्या शेवटी अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना जबाबदार, शिस्तप्रिय व कायद्याचं पालन करणारे नागरिक बनण्याचं आवाहन केलं. शाळा, पोलीस, समाज यांचा प्रभावी समन्वय साधणारा हा उपक्रम महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाच्या उद्देशाला पूर्णतः साजेसा ठरला. या कार्यक्रमात विद्यालयातील ज्येष्ठ अध्यापक जे. जी. पाटील, संजय कांबळे, TV Khandale, Omkar Patil, Vidya Dongre, Vidya Shinde, Sadhana Bhosale, Priyarani Burud, Bhagyashree Patil, Akash Chavan आदी शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी जे. जी. पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
नमस्कार, मी रिया मुजावर. आज पोलीस
दिन.
वर्धापन दिनानिमित्त आम्ही चंदगड पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. त्याची अधिक माहिती मिळवण्यासाठी आम्ही मुळे साहेबांसोबत संवाद साधूया.
सर्वांना नमस्कार. 2 जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस रायझिंग डे म्हणून, रेझिंग डे म्हणूनही साजरा केला जातो. या दिवशी सर्व पोलीस ठाण्यांबद्दल जे आपली मुलं वगैरे आहेत, शाळा वगैरे आहेत, यांना बोलावून घेऊन पोलीस आणि पोलीस दलाबद्दल सर्व माहिती वगैरे मुलांना, नागरिकांना सांगितली जाते. पोलीस दल काय काम करतं, कशा पद्धतीने काम करतं, या सर्व गोष्टींची माहिती पोलीस दल आपल्याला देत असतं. आपण हे पाहिलं, पोलीस काम करताना कशा पद्धतीने शस्त्र वेपन करतं, ते पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गोपनीय माहिती प्राप्त करतं, त्याचा वापर वरिष्ठ स्तरावरती कशा पद्धतीने केला जातो, पोलीस ठाण्यामध्ये लॉ अँड ऑर्डर इश्यू वगैरे सांभाळताना कशा पद्धतीने त्याचा वापर केला जातो, ही आपली गोपनीय यंत्रणा काम करते. पारपत्रक वगैरे, तुम्हाला पासपोर्ट वगैरे या गोष्टींची आवश्यकता असते, पासपोर्टचं पण काम कसं केलं जातं हे पण आपल्याला या गोष्टीतनं वगैरे आपल्याला अवलोकन वगैरे करून दिलेलं आहे.
तसेच आपले बाकीचे अधिकारी किंवा पोलीस स्टेशनला जे काही तक्रारदार वगैरे येतात, पोलीस स्टेशनला तक्रारदार येतात, आल्याच्या नंतर सर्वात पहिल्यांदा तक्रारदार येतात ठाणे अंमलदार कक्षामध्ये.